दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा व चर्मकार समाजाचा मेळावा संपन्न. नांदेड. राष्ट्रीय चर्मकार महासंघ जिल्हा नांदेडच्या वतीने आज दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता अंबिका मंगल कार्यालय, काबरानगर, रिंग रोड, नांदेड येथे गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा व चर्मकार समाजाचा मेळावा संपन्न झाला. यावेळी गुणवंत विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच समाजरत्न पुरस्कार गोविंद माऊली व दिलीप गंधारे यांना प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी मंत्री बबनराव घेलोप, उद्घाटक बालाजी कल्याणकर, आमदार आनंद बोंढारकर, आमदार किशनराव वानखेडे, आमदार बाबुराव कदम कोहळीकर, विजय अहिरे, शिवानंद अहिरे, संभा वाघमारे, सुरेश हटकर व सीमाताई गायकवाड, मीनाताई वाघमारे हराळे व आयोजक कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष माधव गायकवाड आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी व विद्यार्थिनी, पालक, नागरिक व पत्रकार उपस्थित होते.
चर्मकार समाजाच्या महासंघाच्या वतीने अ, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाला आम्ही खूप खूप शुभेच्छा देण्यासाठी अ, या ठिकाणी उपस्थित होतो. त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं. अ, असे या भागाचे लोकप्रिय आमदार बालाजीरावजी कल्याणकर, अ, या कार्यक्रमाचे अध्यक्ष बबनरावजी घोलप साहेब आणि सर्व मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांना अ, या ठिकाणी प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला.
आज अ, चर्मकार समाज यांनी राष्ट्रीय अ, विद्यार्थी गुणवंतांचा सत्कार ठेवला. त्या निमित्ताने अ, खूप अ, चांगलं का दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम आयोजित केला जातो आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला जातो समाजाकडून आणि समाजाला एक अ, वाव भेटण्यासाठी विद्यार्थ्यांना तसेच एक अ, पुरस्कार समाजाविषयी जे चांगलं काम करणार त्याचा सुद्धा अ, पुरस्कार देण्यासाठी हा कार्यक्रम तिथं आयोजित केला जातो, आ- केलेला आहे. आणि या कार्यक्रमाला उपस्थिती आमचे अ, या कार्यक्रमाचे अध्यक्ष अ, माजी मंत्री अ, घोलप साहेब सुद्धा होते. आमचे उमरखेडचे आमदार अ, किसनराव हे सुद्धा आमचे सहकारी होते. तसेच दक्षिणचे आमदार आनंदराव बोंढारकर सुद्धा होते. हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे माधवराव गायकवाड हे आयोजित केले जाते. त्यांची सहकारी टीम आणि दरवर्षीप्रमाणे गुणवंत गुणवंत विद्यार्थ्याचा सुद्धा सत्कार असे दरवर्षीप्रमाणे केले जातो. त्यां एकच समाजाच्या काही अडचणी, समस्या याच्यामध्ये मांडल्या जातात आणि समाजाच्या अडचणी सोडण्यासाठी आम्ही सुद्धा तिन्ही आमदार आम्ही ते समाजाच्या पाठीशी आहे या निमित्ताने सांगतो.
पाठपुरावा करणार आहात संत रविदास पुतळ्यासंदर्भात?
राष्ट्रीय राष्ट्रीय चर्मकार संघाची अ, मागणी होती की नांदेड जिल्ह्यामध्ये संत रविदास महाराजाचा पुतळा झाला पाहिजे. त्याच्यासाठी निश्चितच मी व नांदेडचे दोन्ही आमदार कल्याणकर साहेब असो, बोंढारकर साहेब असो आणि आपलं एक शिष्टमंडळ कार्यकर्त्याचं मुंबईला घेऊन जाऊन या महाराष्ट्र राज्याचे नगरविकास मंत्री महोदय यांच्याकडून पहिले आपण जागेसाठी जागा उपलब्ध करून घेऊ आणि निधीचा तर प्रश्न नगरविकास त्यांच्याकडेच असल्यामुळे निधीची काही अडचण येणारच नाही. मी निश्चितच प्रयत्न करणार आहे.
सत्कार सुद्धा करण्यात आला.
हा, आज राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीनं सर्वच नांदेड जिल्हा असो, बाजूचा यवतमाळ जिल्हा असो किंवा संपूर्ण महाराष्ट्रातले जेवढे जेवढे आपले लागलेले गव्हर्नमेंट सेवेमध्ये कर्मचारी, M P S C, U P S C किंवा स्पर्धा परीक्षेमधील सर्व कर्मचारी आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार हा समाजाच्या वतीनं करण्यात आला. ते त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो. अशा उपक्रमामुळेच विद्यार्थी घडत असतात आणि जास्तीत जास्त समाज बांधव आपण त्यांचे पालक इथे येतात आणि त्याच्यामुळं शिक्षणाला प्रवृत्त होण्यासाठी सहकार्य केलं जाते. परत एकदा सर्वांचं अभिनंदन करतो.
राष्ट्रीय चर्मकार महासंघ ही एक सामाजिक काम करणारी संघटना आहे. ती महाराष्ट्रामध्ये सातत्यानं काम करते आणि हा महाराष्ट्रातला सगळ्या कार्यक्रमाचा एक प्रोग्राम आहे की आम्ही सगळ्यांनाच प्रोग्राम दिलेला आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करावा. त्याचाच भाग आहे. मी इथला प्रदेशाध्यक्ष असल्यामुळं थोडासा कमी अधिक होत असेल, पण महाराष्ट्रात सगळीकडे झाले. आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की आपल्या समाजाच्या मुलांची शैक्षणिक प्रगती व्हावी, त्यासाठी त्यांना एक मोटिवेट करण्याचं काम करायचं आहे. दरवर्षी आपण हे करत असतो. गेल्या वर्षी आपण तुम्ही सगळे होतात की गेल्या वर्षी आपण कांगणे सरांचा कार्यक्रम घेतला होता, खूप मोठा घेतला होता. आपलं त्याचं स्वरूप जरा वेगवेगळं असतो. कधी सामाजिक क्षेत्रातले लोक बोलवतो, कधी राजकीय क्षेत्रातले बोलवतो. कारण विद्यार्थ्यांनी कधी सामाजिक क्षेत्रात काम करताना त्यांना एक स्पीड मिळाला पाहिजे की बाबा जर शिक्षणात आपण जर कुठं कमी पडलं तर राजकीय क्षेत्रामध्ये आपण कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, हा त्यांना अनुभव यावा या दृष्टिकोनातून आपण हा सत्काराचं आयोजन केलं. दुसरं, आपण जे समाजभूषण देतो, समाजामध्ये जी झिजली माणसं जी पाच पन्नास वर्षापासून काम करतात, माझ्यासोबत तीस बत्तीस वर्षापासून गोविंद माऊली काम करतात, ज्यांनी आज गोविंद माऊलीला जरी आज आपण समाजभूषण दिलं, पण गोविंद माऊलीचा स्वभाव एवढा चांगला आहे की एक पॉम्पलेट घेऊन प्रत्येकाच्या दारात जातात, ते ते घरी जाऊन पॉम्पलेट देतात आणि कार्यकर्त्यावर हवा चढलेली असती, मी पदाधिकारी आहे, मी कसं जाऊ पॉम्पलेट द्यायला, मी हे कसं करू, पण गोविंद माऊली तसं नाही करत. मग माणूस समाजभूषण होते कधी, त्याच्यामध्ये काहीतरी गुण असायला लागते सगळ्यापेक्षा. मग सगळेच समाजभूषण करता आले असते आपल्याला, दोन दोन हार घेऊन एक प्रमाणपत्र घेऊन, तसं आपण करत नाही. याच्याबद्दल दिलीपराव जे गंधारे हे नाव कोणाला जास्त माहित नाही, परंतु एकोणीशे पंच्याण्णव ला राष्ट्रीय चर्मकार महासंघाची स्थापना झाल्यानंतर दिलीपराव गंधारे त्यांची पत्नी हदगाव हदगाव महानगर हदगाव नगर परिषदेची अरे थोडा हदगाव नगर परिषदेची सभापती होती आणि त्या काळामध्ये दिलीपरावांनी खूप मोठं काम केलं. त्यांनी संघटना बांधण्याचं काम केलं, हदगाव शहरामध्ये संघटन बांधून ठेवलं आणि मोठ्या मोठ्या रविदास महाराजांच्या जयंत्या जशी आपण जिल्ह्याला करतो तशी जयंती हदगावमध्ये दिलीपरावच्या माध्यमातून झाली. आणि तिथे एक जे सभागृह झाले मेन मार्केटमध्ये संत रविदास महाराज सभागृह, हे दिलीपरावजी गंधारेमुळे झाले. आणि म्हणून या दोन्ही महान व्यक्तींचा कुठेतरी मान सन्मान व्हावा, सन्मान करावा म्हणून त्यांना आपण समाजरत्न दिले, जेणेकरून समाजात मेसेज गेला पाहिजे की बाबा आपण काम केल्यानंतर कोणीतरी आपली नोंद घेणार आहे, म्हणून हे दिलेलं आहे. राहिलं मागणीचं, मी तुम्ही काय विचार नाही त्याच्या आधी सगळं सांगून टाकायला लागलो की जे मागणी आहे आपली, आ हा उपक्रम आता गेला पंच्याण्णव पासून चालू आहे, बत्तीस वर्ष झाले. रोज कार्यक्रम दरवर्षी काही ना काही कुठं असतो. भीम जयंतीला बाबासाहेब जयंती फार मोठी करतो आम्ही, मनातून मानतो आणि राष्ट्रीय चर्मकार संघ सगळ्यात महापुरुषांना मानतो. तुम्ही बघत असाल सगळीकडेच सगळेच कार्यक्रम घेत होतो आम्ही सामाजिक, जे काय ते राजकारणाचे आमचं कोणाचंही घेणं देणं नाही, संघटना ही पूर्ण राजकीय आहे, त्यानुसार जे एक सामाजिक असतं तसं असतं. दुसरं तुम्हाला महत्वाचं सांगायचं की सगळ्या महापुरुषांचे पुतळे महा नांदेडमध्ये सगळ्याच सगळ्याच ठिकाणी आहेत. संत रविदासांचा पुतळा नांदेड शहरात कुठेच नाही. ही मागणी रेटण्यासाठी आम्ही मागच्या वेळेस आंदोलन केलं, इथूनही पुढे करू. आमची तुम्हालाही पत्रकारांना विनंती आहे की यासाठी आम्हाला तुम्ही सहकार्य करा. जे गांधी पुतळ्याजवळ जी पाण्याची टाकी पाडण्याचं काम चालू आहे ती टाकीच्या ठिकाणी आम्हाला हजार दोन हजार फूट जागा मिळाली तरी बस झालं. कारण दरवर्षी संत रविदास महाराजांची जयंती फार मोठ्या उत्साहात मोठ्या प्रमाणात साजरी होते. आयट्या ते शक्तीनगर पूर्ण रस्ता ब्लॉक होतो, म्हणून आम्हाला जर तो जर पॉइंट दिला तर आमची मिरवणूक त्या ठिकाणी थांबेल आणि खूप काही करता येईल. आणि रविदास महाराजांचं फार मोठं काम आहे जे की महाराष्ट्रातल्या बऱ्याच लोकांना माहिती नाही. रविदासांनी या देशामध्ये ऐसा चाहूं राज में जहां मिले सबन को अन्न, छोटो बडो सब संबसे, रविदास रहे प्रसन्न, ह्या एकाच वाक्यावरती या देशाचं संविधान बाबासाहेबांनी दिलेलं. रविदासांचं कार्य खूप मोठं आहे. त्यांचे अभंग गुरुद्वाऱ्यामध्ये गुरु ग्रंथ साहेब मध्ये आहेत आणि गुरुद्वारा आपल्याला जवळ असल्यामुळं तिथे जे बाहेर देशचे लोक येतात त्यांना सुद्धा रविदास महाराजांचं दर्शन होईल, म्हणून ती आमची मागणी आहे आणि आपण ती रेटून धरावी आणि संघ ह्या पद्धतीने राष्ट्रीय चर्मकार महासंघ कार्य करत.